ही बघा. काम 25. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे पावसाळ्यातील रानभाज्या. रानभाज्यांची ओळख आहे ना, ती दाखवणार आहे. बाजूलाच बघा, घराच्या बाजूलाच आमचे रानभाज्या आहेत. त्यांची एक म्हणजे तोंडली, ती तुम्हाला दाखवते. वेली बघा, रास आहे. चला आता सुरुवात करूया पहिला भाज्या खुटाला, म्हणजे तोंडली. ही बघा, भरपूर अशी तोंडलीची झाडं आहेत, म्हणजे वेली. यो आहे आपल्या हातान हात, कारण ताणं आहेत ना भरपूर आहेत, त्याच्यामुळं हाताशी काय काराला जमणार नाही, तर हाताशीच असं साफ करते, कारण साप बी फसू शकतात. यो बघा तोंडल, अजून शोधतंय. ही बघा तोंडला होऊन गेलेली आहेत, पिकली. ही बघा, यो पिकत आलाय, बहुतेक झालेला आहे. आणि यो तोंडल पूर्ण झालेला आहे पिकून. ही बघा तोंडला, आपलेकर हाय हात, हाताशीच बघतंय. ही बघा ती आहेत. आत्ताच इथं दिसला, गेला कुठे बघ.
ही बघा कती आहेत. ही बघा टाकल्याची भाजी कती आहे. सगळीकडे नुसता टाकला, भरपूर अशी टाकल्याची भाजी आहे बघा. आणि बाजूला भाज, हे बघा भाज. अजून बारीकच आहेत, मोठं होतील. पावसाळ्याच्या रानभाज्या. यो बघा कंठोलीचा ताना बघा. ही बघा छोटी छोटी कंठोला आली. ही बघा, ही बघ फुलं आली. आता याच्यावर कंठोला मस्त येतील. आणि बाजूलाच बघा कढीपत्ताचं झाड, पूर्ण मोठा झाड आहे. ही बघा फळं आली त्याच्यावर. यो पपईचा झाड आहे. आणि इकडं काकड्यांची ताणं आहेत बघा. इकडं काकड्या लावल्या. हे आपलं शगोट. यो आहे ना, यो आमचा घर आहे. घराच्या पाठीमागच सगळ्या वेली आहेत तोंडलीच्या आणि रानभाज्या. हे बघ इकडं कती आहेत. हे बघ तानावर छोटं छोटं आहेत, पण वरती आहेत बघा, दिसले? हे तानव बघा कती आहेत, वरती गेलाय. ही बघा ती, ही बघा, बघली हो? रास आहेत. ही बघा तोंडला कती, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, एकत्र बघा कती तोंडला आहेत.
पावसाळ्यात आहे ना रानभाज्या म्हणजे त्याच्यात एक कंठोल आहेत आणि ती पण अशीच असतात वेलीवर, पण तोंडलींची वेल वेगळी असते. ही बघा कशी, ही बघ एकत्र कती अजून आहेत. ही बघा कती वेलींवर साप बी असू शकतात, त्याच्यामुळं थोडा बघून घ्यावं लागतं. साप असते ना पावसाळ्यात, साप वेलींवर जास्त असतात आणि त्याच्या नाही ती हिरवी लपून कुठं बसते सांगू शकत नाही. मस्त या झाडावर भेटले म्हणजे वेलीवर. तोंडलीची फुला हे बघा, याच्यावर तोंडल लागलेला आहे बघा. ही बघ छोटी छोटी लागली फुलं आलेली आहेत. हे बघ एक जाम वेली आहे ते बघा. पावसाळा आहे ना त्याच्यामुळं सगळीकडे नुसते झाडाचे झाडा, त्यानं रानभाज्या पण आहेत. बघितलं असेल हा टाकला आहे, ही तोंडलीचा ताना आहे. बाजूला बघा तोंडलांचे रास ताना आहेत. बाजूला कांडा आहे, ते कांडव हे बघा हलदे बघा का ते तीन पानाचं हलदे म्हणजे कंदमूल. हे बघा हलदे बघा का ते आहेत. आणि हा गुंजोलीचा पाला, यो बघा यो गुंजोलीचा पाला, यो गोर असतोय, यो खाला ना एकदम गोड, साखरेपेक्षा गोड असतं, एकदम गोड, लय भारी. सगळा आहे निसर्गाने, त्याचा कसा उपयोग करायचा ना ते आपल्यावर. घराच्या बाजूला बघा पानफुटीचा झाड लावलेला आहे. यो पानफुटी मुतखडा व रामबाण उपाय. आणि ही कोरफड, इथं पण आहे कोरफड. इकडे बघा कोरफड लावलेली आहे, इकडं सुरुंड, त्याच्या डेटी बघा कशा आलेल्या आहेत. आणि बाजूला बघता हे बघा तानं कुठलं आहेत माहिती आहे तुम्हाला? ही तोंडलीच आहे तानं, याच्यावर तोंडला शोधते मी. हे बघा तर फायनली बघा गती भेटली आपल्याला तोंडली. ही बघा मस्त भेटली भाजीसाठी. आता काम 25. तर बघा तोंडला मस्त भेटली आपल्याला. तोंडलांचा काम 25 केला. रानभाज्या भरपूर आहेत लावलेल्या, पण अजून जास्त काय आले नाही त्यांची, म्हणजे तोंडली होती. तर कशी वाटली व्हिडिओ, आवडली ना? तर चला भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.